या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.
एक जानेवारी दोन हजार बावीस रोजी छावा मराठा संघटनेचा अठ्ठावीसावा वर्धापन दिन सोहळा मोठ्या दिमाखात तालुक्यातील पांगरी येथे साजरा होणार असून सदर वर्धापन दिनाचे उद्घाटन महाराजा सत्यजित गायकवाड बडोदा संस्थान यांच्या हस्ते संपन्न होणार असून या कार्यक्रमास राज्याचे मंत्री, आमदार, खासदार उपस्थित राहणार असून सिन्नरकरांनी देखील या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विलास पांगारकर व छावा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष किशोर चव्हाण यांनी मंगळवार दिनांक एकवीस डिसेंबर रोजीच्या पत्रकार परिषदेतून केले आहे.
काय उद्देश आहे?
छावा मराठा संघटनेच्या अठ्ठावीसव्या वर्धापन दिन, त्याला आपण अठ्ठावीसवे अधिवेशन म्हणूया. या अधिवेशनाचे उद्घाटन बडोदा संस्थान महाराजा सयाजीराव गायकवाड यांचे वंशज सत्यजित सिंह गायकवाड यांच्या हस्ते होणार असून या अधिवेशनात प्रमुख पाहुणे म्हणून माननीय नामदार बाळासाहेब थोरात महसूल मंत्री, माननीय नामदार राजेश टोपे आरोग्यमंत्री, माननीय नामदार दादासाहेब भुसे कृषी मंत्री, तसेच विधानसभेचे उपसभापती माननीय आमदार नरहरी झिरवाळ साहेब हे प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. हा सामाजिक संघटनेचा अठ्ठावीसवा वर्धापन दिन, अठ्ठावीसवा अधिवेशन होणार असून या अठ्ठावीस वर्षात छावा संघटनेच्या माध्यमातून आजपर्यंत केलेल्या कार्याचा आढावा आणि पुढील येणाऱ्या काळात कोणते काम करायचं आहे त्याचे नियोजन करण्यात येईल. तसेच शासन आणि सरकार त्या दिवशी आणि सामाजिक संघटना अधिवेशनासोबतच राहणार आहे. समोरासमोर चर्चा करून जे मराठा समाजाचे प्रश्न प्रलंबित आहे ते सोडवण्याची गती देण्याचा प्रयत्न त्या दिवशी करता येईल. आणि त्याच दिवशी आमच्या अध्यक्ष विलासभाऊ पांगरकर यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आम्ही कोविड लसीकरण शिबिर आणि आरोग्य निदान शिबिर आपण पांगरीला आयोजित केलेलं आहे. तर ह्या परिसरातले जे कोणी मंडळी असतील त्यांनी त्याचा लाभ घ्यावा आणि आपल्या आरोग्याचं निदान करावं आणि निदान झाल्यावर सुद्धा संघटनेच्या माध्यमातून कोणतं मोठं हॉस्पिटल असेल किंवा त्यांच्या आरोग्याचा जो खर्चापैकी काही सल्ला असेल, काही निधी असेल तो देण्याचा संघटना प्रयत्न करेल. तरी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेला, मराठा समाजाला आणि बहुजन समाजाला या अधिवेशनात सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन छावा मराठा संघटनातर्फे मी व माझे सर्व संघटनेचे पदाधिकारी करीत आहोत. विषय असा होता की महाराष्ट्रात सांस्कृतिक विभागातर्फे जे लोककला असतात, तमाशा असेल, भारूड असेल, गोंधळ असेल, हे पोलीस जाणून बुजून ह्या कलावंताला कार्यक्रम घेण्यापासून रोखत होते. ते सर्व सर्व शिष्टमंडळ आमचे प्रदेशाध्यक्ष विलासभाऊ यांना भेटले त्यांच्याकडे व्यथा मांडल्या. तो प्रश्न आम्ही स्वतः लावून धरला आणि तो प्रश्न आपले उपसभापती जे झिरवाळ साहेब आहेत त्यांनी त्या दखल घेतली आणि शासनाला पत्र लिहिलं आणि ते पत्र आज आमच्या हातात आलेलं आहे. हा पत्राचा उपयोग याच्यासाठी सर्वांसाठी आवश्यक आहे. जी लोककला आहे, जे सार्वजनिक ठिकाणी ग्रामीण भागात कार्यक्रम होत नव्हते ते त्यांनी घ्यावे आणि त्याच्या परवानगीचं शासनाने पत्र दिल्यामुळं आम्ही शासनालाही धन्यवाद करतो.
छावा मराठा संघटनेचा अठ्ठावीसावा वर्धापन दिनानिमित्ताने आज सिन्नर इथं पत्रकार परिषद घेऊन आमचे जे अठ्ठावीस वर्षाचा प्रवास छावा संघटनेचा आहे त्या संघटनेच्या का वर्धापन दिनाच्या निमित्ताने आमचे किशोर भाऊ चव्हाण, योगेश भाऊ केवाळे यांनी आज पत्रकारांना माहिती दिली आणि आम्ही सुद्धा आमच्या कामाच्या अठ्ठावीस दिवसाच्या अठ्ठावीस वर्षाच्या कामाच्या शैलीत ज्या मंत्र्यांनी आमचे कामं संघटनेचे समाजाचे केलेत त्यांचाही गुणगौरव आम्ही करणार आहोत. अजून संघटनेच्या समाजाच्या वतीनं काय काय कामं करणं शक्य आहेत आणि कसे करावं हेही समाजाच्या वतीनं आम्ही मंत्र्यांना सांगणार आहोत. आज जी पत्रकार परिषद झाली ती नाशिक जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये माहिती होण्यासाठी का इथं राजेश टोपे साहेब आरोग्यमंत्री, दादा भुसे कृषी मंत्री, महसूल मंत्री बाळासाहेब थोरात आणि निर नरहरी झिरवळ साहेब उपसभापती तेही या कार्यक्रमासाठी आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये पांगरीमध्ये येणार आहेत. आणि हा एक संघटनेचा कार्यक्रम आहे. सगळ्या पक्षांच्या मिळून केलेल्या कामाचा हा एक संदेश द्यायचा असतो, म्हणून हा कार्यक्रम आपल्या दुष्काळी भागामध्ये सिन्नर तालुक्यामध्ये आम्ही आयोजित केलेला आहे आणि याला सगळ्यांनी सहकार्य करावं. आपल्या तालुक्याचे जिल्ह्याचे प्रश्न असतील ते आम्हाला उजाडात आणायची संधी द्यावं. आम्ही फक्त निदर्शनात आणून देतो का हे काम केलं पाहिजेत आणि ते राजकीय लोकांपर्यंत नेऊन आणि त्याचं सोडवणूक राजकीय लोकांनी केली केली पाहिजे. याच्यासाठी आम्ही आज हा अट्टहास धरलेला आहे आणि याच्या पुढं कायम राहील. आपल्या पत्रकारांनी त्याला चांगली प्रसिद्धी द्यावं अशी आमची छावा संघटनेकडून मागणी.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली वीस वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर दोन लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून चारशेपेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत.
तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.